हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma या आपल्या चॅनल तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते.
आज मी तुम्हाला अगदी मोजून 5 मिनिटांमध्ये तयार होईल असं गुढी वस्त्र करून दाखवणार आहे. सोबतच ते मार्केटमध्ये कसं विकायचं, त्याचे रेट कसे ठरवायचे, तुम्हाला जर खणाचं कापड मिळालं नाही तर त्याच्याऐवजी तुम्ही पर्यायी कोणतं कापड वापरायचं आहे, या छोट्या छोट्या वाटणाऱ्या गोष्टी पण महत्त्वाच्या, ते हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत. थोडक्यामध्ये मी तुम्हाला गुढी वस्त्राचा बिझनेस कसा करायचा हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, इथे मी खणाचं 1 मीटर कापड घेतलेलं आहे आणि थोडंसं कॉटनमध्ये असल्यामुळे हे मला 200 रुपयाला पडलेलं आहे. तर इथे मी आपण नेहमी जशी कापडाची डबल घडी करतो सेम त्याच पद्धतीने घडी करून घेतलेले आहे आणि 27 इंच बाय 40 इंच असं कापड कट करून घ्यायचं आहे. तर आपली कटिंग झालेली आहे, आपल्याला फक्त एवढंच कटिंग करायचं आहे. आता आपण हे कसं स्टिच करायचं हे बघूयात. कटिंग जेवढी सोपी आहे तेवढं स्टिचिंगसुद्धा सोपं आहे. खणाचं कापड उलट-सुलट हे लवकर समजून येत नाही, तर सगळ्यात अगोदर आपण खणाचं कापड सरळ बाजू कोणती आहे हे बघून घ्यायचं आहे. त्यानंतर कापडाच्या ज्या 27 इंचाच्या दोन बाजू आहेत त्या डबल फोल्ड करून त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला या गुढी वस्त्राची प्राइस किती ठेवायची किंवा तुम्हाला खणाचं कापड मिळालं नाही तर त्याऐवजी तुम्ही कोणतं कापड वापरायचं जेणेकरून तुम्हाला सुद्धा परवडेल. तर हे खणाचं कापड मला 200 रुपयाला पडलेलं आहे आणि हे जवळजवळ आपण 80 मीटर वापरलेलं आहे, म्हणजेच आपल्याला 150 रुपयाचं कापड लागलेलं आहे. आपल्याला जास्त मेहनत लागलेली नाही, तरीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये लेस वगैरे पकडून अजून 20-30 रुपये वाढवू शकतो आणि आपली ह्याच्यामध्ये मेहनत पकडून आपण हे 250 ते 300 रुपयाला सहज विकू शकतो. हे खणाचं कापड आहे त्यामुळे तुम्ही 300 रुपयापर्यंत सहज विकू शकता. आता समजा तुम्हाला खणाचं कापड मिळालं नाही तर तुम्ही मीशोवरून कलर कॉम्बिनेशन चांगला असेल अशा पद्धतीची एखादी बॉर्डर असलेली साडी घ्यायची आहे. तुम्ही त्या साडीचा वापर करून हे गुढी वस्त्र बनवायचं आहे आणि हे गुढी वस्त्र तुमचं स्वस्तामध्ये बनवून होणार आहे, त्यामुळे तुम्ही 200 ते 250 रुपयामध्ये सुद्धा विकू शकता. तर तुम्ही या गुढी वस्त्रासोबत कलश कव्हर आणि आंब्याच्या पानाच्या ढाळ्या देऊ शकता, म्हणजे हा कॉम्बो पॅक म्हणून तुम्ही देऊ शकता. आणि कलश कव्हर आणि आंब्याच्या पानाच्या ढाळ्या कशा बनवायच्या ह्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. दोन्ही साईडला शिलाई मारून झाल्यानंतर आपण त्याच्यावरती आता लेस लावायची आहे. तर आता ही लेस पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर लावायची आहे, पण ह्या लेसमुळे आपलं वस्त्र अजूनही छान दिसणार आहे, त्यामुळे मी लेसचा वापर केलेला आहे. तर बघा, दोन्ही साईडला आपली लेस लावून झालेले आहे. आता आपण ह्या प्लेट्स टाकायच्या आहेत, तर प्लेट्स कशा टाकायच्या हे मी तुम्हाला सांगते.
तर सगळ्यात अगोदर कापड आपण अशा पद्धतीने पसरून ठेवायचं आहे. त्यानंतर 2.5 ते 3 इंचाची घडी करून आपल्या साईडला ठेवायची आहे. त्यानंतर पुन्हा 2.5 ते 3 इंचाची घडी करायची आहे आणि ती आपल्या साईडला ठेवायची आहे. जेवढा आपण सुरुवातीला अंतर घेतलेलं आहे सेम तेवढाच अंतर पुढे पुढे घेत आपण त्याची घडी करून एकमेकावरती ठेवायचं आहे. त्यानंतर शेवटची घडी अशा पद्धतीने त्या घडीवरती ठेवायची आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पुन्हा थोडंसं जिथे 2.5 घेतलं तिथे 3 वगैरे करून थोडंसं ॲडजस्ट करून अशा पद्धतीने व्यवस्थित अशा घड्या करून घ्यायच्या आहेत. घड्या करताना शक्यतो सगळ्या सेम असल्या पाहिजे, तेवढ्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर व्यवस्थित अशा घड्या करून झाल्यानंतर एक हात वरती ठेवायचा आहे आणि दुसऱ्या हाताने आपण खालच्या घड्या व्यवस्थित असं सेट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला इथे इस्त्री करून घ्यायची असेल तरी चालेल. हे कापड कॉटनचं असल्यामुळे मला आता इस्त्रीची गरज वाटत नाही, मी नंतर करेन. तर बघा आपण वरच्या साईडला शिलाई मारून घेतलेले आहे. आता आपण हे अंतर किती आहे हे मोजून बघायचं आहे. तर वरचं अंतर हे 4 इंच आलेलं आहे. तर आपण 5 इंच बाय 5 इंचाचे असे 3 पीस कट करून घेणार आहोत. आता तुम्ही बोलाल आपल्याला 2च पीस पाहिजेत, मग मी 3 पीस का घेतले? तर तिसरा पीस मी हा अस्तरचा घेतलेला आहे. अस्तरमुळे वरचं पॉकेट आपल्याला थोडंसं जाड होणार आहे आणि आपल्या कापडाचे धागे वगैरे निघतात, तर अस्तरमुळे थोडंसं त्या कापडाला मजबूतपणा येतो, त्यामुळे मी अस्तरचा वापर केलेला आहे. तुमचं जर कापड चांगलं असेल तर अस्तर नाही वापरलं तरी चालेल. तिथे मी पॉकेटवर दुसऱ्या कापडाचं बनवलेलं आहे, त्यामुळे मी इथे अस्तरचा वापर केलेला आहे. तिथे मी 2 नॉट्स घेतलेले आहेत. ह्या नॉट्स 22 इंचाच्या आहेत आणि ह्याला सुद्धा मी लटकन लावून घेतलेलं आहे आणि ह्या रेडीमेड नॉट्स मी वापरलेल्या आहेत. तुम्हाला सुद्धा जर हे बिझनेस करण्यासाठी वस्त्र करायचं असेल तर तुम्ही सुद्धा रेडीमेड नॉट्स वापरायचे आहेत, कारण ते आपल्याला परवडतील. म्हणजेच आपल्याला नॉट्स करायचा वेळ वाचेल आणि तुम्ही एकदम बंडल आणून ठेवला तर तुम्हाला तो स्वस्तामध्ये सुद्धा पडेल. आता आपण अस्तरचा एक पीस आणि मेन पीस एकमेकांवरती ठेवून आपण शिलाई मारून घेतली. नंतर तोच पीस आपण ह्या 4 इंचावरती ठेवायचा आहे. दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच अंतर सोडायचं आहे. त्यानंतर जे आपण नॉट्स तयार केलेले आहेत त्या नॉट्ससुद्धा आपण त्याच्यावरती सरळ ठेवायचे आहेत आणि अशा पद्धतीने दोन्ही साईडला नॉट्ससुद्धा आपण लावून घ्यायचे आहेत. आता आपण खालच्या कापडावरती अजून एक पीस कट केलेला होता तो ठेवायचा आहे. पण ह्या पीसला आपण एका साईडला डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे आणि डबल फोल्ड केलेली बाजू आपण खालच्या साईडला ठेवायची आहे. अगोदरच्या पीसवरती हा पीस ठेवून तिन्ही साईडून शिलाई मारून घ्यायची आहे. आपली खालची साईड ओपन आहे. शिलाई मारून झाल्यानंतर एक्स्ट्राचं जे काही कापड असेल ते आपण कट करायचं आहे. आता आपली खालची साईड ओपन आहे, ते ओपन साईडमधून हे पॉकेट सरळ करून घ्यायचं आहे.
आणि एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने आपण हे कोन वगैरे व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला काठी अडकवण्यासाठी मागे पॉकेट तयार केलेलं आहे. ते पॉकेट जास्त ओपन राहायला नको म्हणून मी ह्याच्यावरती थोडीशी शिलाई मारून घेणार आहे. तर या पॉकेटवरती शिलाई मारायची की नाही हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर मारायची आहे, नाही मारली तरी चालेल. तर बघितलं ना, अगदी मोजून 5 मिनिटांमध्ये आपलं हे गुढी वस्त्र तयार झालेलं आहे आणि शिवायला सुद्धा सोपं आहे, म्हणजे फिनिशिंग वगैरे कुठे बिघडण्याचा काहीच प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर गुढी वस्त्राचा बिझनेस करायचा असेल तर वेगवेगळ्या साईजमध्ये आणि वेगवेगळ्या कलरमध्ये असे भरपूर गुढी वस्त्र बनवून ठेवा. सोबतच कलश कवर आणि आंब्याच्या ढाळीसुद्धा बनवून ठेवा. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये कलशाचा कवर कसा करायचा हे दाखवलेलं आहे आणि हा कवर तुम्ही वेगवेगळ्या साईजमध्ये कसा करू शकता हे सुद्धा दाखवलेलं आहे. तुम्ही विकण्यासाठी बनवता, त्यामुळे तुमच्या कस्टमरचा कलश थोडासा मोठा असला तरी सुद्धा त्याला हा कवर बसणार आहे. आणि सोबतच अशा पद्धतीने आंब्याची ढाळी सुद्धा बनवायची आहे आणि हे तिन्ही वस्तू एकत्र ठेवून त्याचं मस्त असं फोटोशूट करायचं आहे आणि हे फोटो तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपवरती किंवा इंस्टावरती शेअर करायचे आहेत, म्हणजे नक्की तुम्हाला याची ऑर्डर मिळणार आहेत. मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गुढी वस्त्र विकले जाते आणि घेणारे लोक पण भरपूर आहेत. तर तुम्ही फक्त गुढी वस्त्र विकण्याबरोबरच अशा पद्धतीने कलश कवर आणि आंब्याची ढाळीसुद्धा विकायची आहे. तुम्ही सोबत असा कॉम्बो पॅकसुद्धा ठेवू शकता, जेणेकरून समोरच्याला ते जरा अजून अट्रॅक्टिव्ह वाटेल. तर तुम्हाला आजची ही आयडिया कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. तसंच तुम्हाला अजून याच्यामध्ये काही चेंजेस करायचे आहेत का किंवा अजून तुम्हाला याच्यामध्ये काही वाढवायचं आहे का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.